माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय Eknath Shinde साहेबांच्या आदेशानुसार राज्याचा उद्योगमंत्री म्हणून आणि एक शिवसैनिक म्हणून मला मुंबईच्या शाखांमध्ये जाण्याचे आदेश आदरणीय शिंदे साहेबांनी दिले. त्या पद्धतीनं संघटनात्मक बांधणी कशा पद्धतीने झालेली आहे, संघटनात्मक बूथ प्रमुख किती झालेले आहेत, गटप्रमुख किती झालेले आहेत, याचा आढावा घेऊन मी तो पूर्ण Eknath Shinde साहेबांकडे सादर करणार आहे. आज पहिल्यांदा 6 नंबर वॉर्डमधनं ही सुरुवात झालेली आहे आणि पहिलाच वॉर्ड हा Mahayuti साठी अनुकूल आहे हे सगळा आढावा घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं आहे. आणि सुरुवातच जर Mahayuti ची असेल तर शेवट देखील Mahayuti च करणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेवर Mahayuti चा भगवा फडकेल हे पहिल्याच प्रभागाच्या आढाव्यानंतर मला ठामपणानं सांगायचं आहे.
पण उत्तर मुंबईमध्ये किती जागावर तुम्ही लढणार आहे, काय तयारी?
नाही, Mahayuti नं आम्ही लढणार आहोत. किती जागांवर लढणार, कोण लढणार याचे सगळे अधिकार माननीय Eknath Shinde साहेबांना आहेत. जो कोण लढेल तो जिंकेल अशी परिस्थिती या प्रभागामध्ये आहे.
त्याआधी जर विरोधकांकडून अनेक टीका होत आहे, जसे की मतदारांची यादी पहिलं क्लिअर करा, मग नंतर निवडणुकी घ्या, असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की आपल्याच माध्यमातून अनेक वेळा तुम्ही पूर्वी असं दाखवलंय की निवडणुका घ्या, निवडणुका का घेत नाहीत, निवडणुका का घेत नाहीत म्हणून आक्षेप झाले. आता निवडणूक आयोगानं निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली तर निवडणूक पुढे जावी अशी काही लोकांची इच्छा आहे, याच्यातच त्यांचा पराभव आहे. निवडणूक झाली तर दारुण पराभवाला सामोरं त्यांना जाऊ शकतं, म्हणून ही सगळी फक्त नौटंकी सुरू आहे.
आज परत Uddhav Thackeray प्रेस कॉन्फरन्स करून निवडणूक आयोगावर त्यांनी निशाणा साधला. त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही प्रत्येक वार्डमध्ये एक केंद्र तयार करणार आहे ज्याच्यामध्ये यादी आपण तपासणी करणार.
नाही, चांगलं आहे ना, वर्षानुवर्ष मतदार याद्या न बघितलेल्या लोकांनी जर मतदार याद्या बघण्याचा उपक्रम चालू करत असतील त्यांना शुभेच्छा आहेत. पण एक आठवण करून देतो की लोकसभेला जी निवडणूक झाली त्यावेळी EVM चांगलं होतं कारण त्यांच्या जागा निवडून आल्या. आता विधानसभेला त्यांचा पराभव झाला, आता EVM वर ते दोष देत आहेत. त्याच्यामुळं कुठेतरी पराभवाला सामोरं जात असताना कारण शोधायचं तर ते अगोदर शोधून ठेवतात, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेला ते पराभवाला सामोरं जाणार आहेत हे त्यांना देखील कळलेलं आहे आणि काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
पण मतदारांमध्ये अजूनही म्हणजे असं दिसून येत आहे की एकाच खोलीत 35 मतदार निघून येत आहेत, हे तुम्हाला असं आश्चर्य वाटत नाही?
हो, याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यापेक्षा ही एक प्रोसेस आहे. आपण देखील सगळे मतदार आहात. मतदार शिफ्ट करण्याची देखील प्रक्रिया आहे, मतदार नोंदणीमधलं नाव कमी करण्याची प्रक्रिया आहे, क्लेरिकल मिस्टेक असेल तर नाव सुधारण्याची प्रक्रिया आहे, प्रिंटिंग मिस्टेक असेल तर नाव सुधारण्याची प्रक्रिया आहे, नावं कमी करण्याची प्रक्रिया आहे, नावं वाढवण्याची प्रक्रिया आहे. याला निवडणूक आयोग सर्टन पिरियड देतो, काळ देतो, त्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. पण ज्यांनी आयुष्यात कधी मतदार यादी बघितलीच नाही, शिवसैनिकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर ज्यांनी राजकारण केलं त्यांना आता हे अप्रूप आहे की आपण मतदार यादी बघतोय, त्याच्यामुळे नवीन नवीन काही फंडे याच्यातनं निघतायत. पण परवाचा जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये थोरात साहेब बसले होते, बरोबर ना, संगमनेर मतदारसंघाचे पूर्वीचे आमदार, त्यांनी तुमच्याच माध्यमातून एक मुलाखत दिलेली आहे. त्यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की मतचोरीवर तुमचं काय म्हणणं आहे का, त्याच्यावर त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की मी स्वतः या मतदार यादीवर लक्ष ठेवतो, पराभव झालेला स्वीकारावा लागतो, सार्वजनिक त्रुट्या काय झाल्यात त्या मी तपासणार आहे आणि मी माझ्या पराभवाला सामोरं का गेलो याचं मी आत्मचिंतन करणार आहे, माझा कशावरही या आक्षेप नाही. हे स्वतः 4 दिवसाच्या पूर्वीच्या मुलाखतीमध्ये ते सांगतात आणि भाषणातनं 9,500 मतं चोरीला गेली म्हणून सांगतात. त्याच्यामुळे लोकांना फक्त फसवण्याचा उद्योग यांनी सुरू केलेला आहे. याच्यातनं लोक फसणार नाहीत. मुंबई महानगरपालिकेच्या पूर्ण प्रक्रियेवर मतदार ठरवणार आहेत की नक्की कोण नगरसेवक असणार आहे, कोणाची सत्ता असणार आहे आणि ती सत्ता Mahayuti ची असणार आहे.
व्हिडिओ मनसेवाले व्हायरल करतायत आणि त्यांनी निषेध केले की दादांनी असं सांगितलं होतं की मराठी आमची आई आहे आणि उत्तर भारत आमची मावशी आहे, त्याच्यावर मनसेने विरोध केला आहे.
आई जगली नाही तर चालेल,
एक पहिली गोष्ट अशी आहे की त्यांनी स्वतःच्या वक्तव्यातनं हे सांगितलेलं आहे की मराठीच आमची आई आहे, मराठी आमची मातृभाषा आहे, ती मायबोली आहे. अनावधानानं एखादं वाक्य जर तोंडातनं गेलं असेल त्याच्याबद्दल त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे. परंतु मराठीवर विश्वासच नाही, मराठीवर प्रेम नाही अशा पद्धतीनं मनसे जे काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. आम्ही जे Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो त्या मंडळींनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देताना आम्ही स्वतःहून बघितलेला आहे. त्याच्यावर आमच्या मुख्य नेत्यांनी सही केलेली होती. नरेंद्र मोदी साहेबांनी हा अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्याच्यामुळे कोणालाही मातृभाषेबद्दल अभिमान नाही असं समजण्याचं काही कारण नाही. उलट मराठीसाठी आम्ही जेवढं काम करतो Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली तेवढं कोणी करत नाही. त्याच्यामुळे एखादं वाक्य अनावधानानं गेलं असेल तर त्याचं भांडवल करून राजकीय पोळी भाजण्यापेक्षा स्वतः आपण भविष्यामध्ये काय करणार आहोत मुंबईच्या जनतेसाठी हे सांगावं आणि मतं मिळवावे.
पण विरोधकांकडून असे अनेक वेळा सांगितलं जात आहे, व्यक्त केलं जात आहे की दादांकडून अनेक वेळा असे वादग्रस्त वक्तव्य येत असतात, तर यावर आता नेमकं किती हे तुमचे मुख्य नेते म्हणजे त्यांच्यावरती रोख आहे.
नाही, शिंदे साहेब सांगतीलच, पण आता मी त्यांच्यावर गाडीतनं प्रवास करत असताना त्यांनी मला देखील सांगितलं की अनावधानानं एखादा शब्द जर बाजूला गेला तर त्याचं राजकीय भांडवल कशाला करायचं. त्यांनी सांगितलं ना, जे काय मी बोललो त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, त्याच्यामुळे तो खरा प्रश्न संपवला पाहिजे. परंतु जे मराठी भाषेचा पुळका सांगतायत ते स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या लोकांच्या बाजूला बसतायत, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांच्या बाजूला बसतायत. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा काय उल्लेख केला आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मराठी माणूस, मराठीपण याच्याबद्दल आम्हाला सांगायची काही गरज नाही. जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेल्या लोकांच्या बाजूला बसतायत त्यांनी आम्हाला मातृभाषेबद्दल प्रेम सांगायची काही आवश्यकता नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न, फलटणचं प्रकरण आता मुंबईमध्येही सुद्धा पोहोचलेलं आहे. मुंबईच्या डॉक्टर सुद्धाही निषेध आंदोलन करत आहेत. एक एक दिवस नाही तर वेगवेगळ्या दिवसाला हे अनेक रुग्णालयाकडून डॉक्टरचे जे आहेत ते निषेध आंदोलन करत आहेत.
पण याच्यामध्ये आमची सगळ्यांची भूमिका स्पष्ट आहे की ज्याच्यामुळं ही आत्महत्या करायला लागली हे चौकशी झालं तर त्याच्यावर कारवाई करावी, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आम्ही कुठे ते नाकारतोय? त्याच्यामुळं आमच्या भगिनीवर झालेला अत्याचार असेल, त्याच्यातनं झालेली तिची आत्महत्या असेल, ही करणाऱ्यांवर, करायला लावणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची शिवसेनेची भूमिकाच आहे.
ॲडव्होकेट असीम सरोदे यांचे सनद रद्द करण्यात आलेलं आहे, त्यावर आपण काय?
असीम सरोदेंची सनद माझ्या माहितीप्रमाणे न्यायव्यवस्थेवर काहीतरी प्रश्नचिन्ह जाहीररित्या उपस्थित केल्याबद्दल आणि राज्यपालांबद्दल काहीतरी बोलल्याबद्दल अदवा तदवा, त्याच्यामुळे त्यांची सनद रद्द केलेली आहे असं मी ऐकू नये. पण मी त्या बाबतीमध्ये कशासाठी केलेली आहे, का केलेली आहे याचा अभ्यास करू आणि त्याच्यानंतर आम्ही नक्की याच्यावर प्रतिक्रिया देऊ. परंतु न्यायव्यवस्थेवर बोलणं, राज्यपालांवर बोलणं हे कुठच्याही लोकप्रतिनिधीला, कुठच्याही नागरिकाला शोभा देणार नाही.
दादा, मनसेला काय तुम्ही उत्तर देणार?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.